देवळाली विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार योगेश बबनराव घोलप यांनी आपल्या मतदारसंघात प्रचाराचा धुराळा उडवला असून प्रचार दौऱ्यात मतदारसंघातील असलेले अनेक गावांना भेटी देत नागरिकांना मतदानाचे आवाहन केले. आज प्रचाराचा अखेरचा दिवस असल्याने महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार योगेश घोलप यांनी देवळाली मतदारसंघात नवीन बस स्टॉप, देवळाली कॅम्प, झेंडा चौक, जुना बस स्टॉप, संसारी नाका, लॅम रोड, विहितगाव, देवळाली गाव आदी भागात बाईक रॅली काढून मतदारांना मतदानाचे आवाहन केले. आपल्या प्रचार दौऱ्याचा झंझावात घडवून आणला आणि महाविकास आघाडीचे उमेदवार योगेश घोलप यांनी मतदारांना निवडणुकीत मतदान करण्याचे आवाहन केले.
उजळण्या आला सूर्य आसमंतात, समरी लाभली त्याला लाख दिव्यांची साथ. हो महाराष्ट्र उजळण्या आला समरी लाभली त्याला लाख संकटे क्षमली पाहून मराठी बाणा, लाख संकटे क्षमली पाहून मराठी बाणा. एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना. हृदयांच्या त्या सम्राटाने बाळ कडू पाजले, गावोगावी नाव फक्त शिवसेनेचे गाजले. हो हृदयांच्या त्या सम्राटाने बाळ कडू पाजले, गावोगावी नाव फक्त शिवसेनेचे गाजले. धर्मवीर नावाने झुकल्या सर्व गनिमी माना, एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना. हो शिवसेना हा पक्ष नसे ही चळवळ आहे अवघी, धनुष्य आले हाती मग चलताण कशाचा अवधी. हो शिवसेना हा पक्ष नसे ही चळवळ आहे अवघी, धनुष्य आले हाती मग चलताण कशाचा अवधी. बाण लाव कर्तव्याचा अनठेच विरोधी फणा, एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना.
सुभेदार शोधला राखण्या गड महाराष्ट्राचा.
यावेळी नागरिकांनी महाविकास आघाडीचे उमेदवार योगेश घोलप यांना निवडून देण्याचा निर्धार व्यक्त केला. संपूर्ण प्रचार दौऱ्यामध्ये महाविकास आघाडीला पोषक वातावरण असून महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार योगेश घोलप यांचा विजय निश्चित मानला जात आहे. एनसीएन न्यूजसाठी प्रतिनिधी जितेंद्र नरवडे, नाशिक रोड.